श्री जलाराम पार्क सोसायटीमध्ये चऱ्होली खुर्द आळंदी आम्ही सोसायटीमध्ये सोलरचा प्रोजेक्ट घेतलेला आहे सायली इलेक्ट्रिशियन यांच्याकडून. तरी आज तो प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्याचा बेनिफिट आम्हाला एक महिन्यात भेटेल. तरी त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे. आज त्यांनी आज आम्हाला हँडओव्हर केलेला आहे. आमचे सिनियर वागदरे काका त्या याबद्दल दोन शब्द बोलत आहेत.
आपण आज अ, आळंदी परिसरामध्ये पहिली सोसायटी आहे की तिने सोलर प्रोजेक्ट ॲडव्हान्समध्ये आपण चालू केलेला आहे. तर त्याचं बेनिफिट चांगल्या प्रकारे मिळेल अशी एक अपेक्षा आहे आणि त्यांची सर्व्हिस पण ठीक मिळेल ही एक अपेक्षा आहे आमच्या त्यांच्याकडून.
आणि आमचे सहकार्य श्री विजय शेट्टी सर आणि अ, राऊत सर ते दोन शब्द बोलत आहेत.
नमस्कार, अ, श्री जलाराम पार्क अ, चऱ्होली खुर्द येथील आमची सोसायटी. तर अ, या परिसरामध्ये आमचा हा पहिला प्रोजेक्ट आहे. आमच्या आमच्याकडे आम्ही बघितलं की एक अ, वीज बिल जे आमचं आहे याचं कॉस्टिंग खूप जास्त जात होती. मग याच्यावरती काय तोडगा काढायचा याचा मी विचार केला आणि मग आम्ही आमचा एक विचार पुढे आला की आपण सोलरचा एक प्रोजेक्ट करून बघूया. नंतर आम्ही सायली सोलरशी कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी आम्हाला टोटल प्रॉपर कॅल्क्युलेशन दिलं, किती कन्झम्पशन आहे, किती तुम्हाला लागणार आहे. पण जी टोटल आमचं यूज जितका आहे तितका कव्हर करण्यासाठी खूप मोठी कॉस्टिंग जात होती, म्हणून आम्ही टप्प्यावाईज करायचं ठरवलं. तर प- सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही वीस के व्हीचा प्रोजेक्ट केला आहे. तर अ, याचं विंज जनरेशन वगैरे हे चालू झालेलं आहे आणि सायली सोलार पुढे अ, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत, म्हणजे अगदी मीटर सबमिट करण्यापासून, मीटर लावण्यापासून तर सबसिडी वगैरे भेटण्यापर्यंत सर्व मदत करत आहे. धन्यवाद.
Thank you.
खाली पण.
स्ट्रक्चरल आहे ना.
सोलर प्रोजेक्ट खूप हेवी बनवलेला आहे आणि त्याचे फायदे आपल्याला स्वतः सोलर सायली सोलरचे इंजिनियर ते सांगतायत.
हां, तर सोलरचे फायदे म्हटलं तर सोलरमध्ये आपण झिरो इन्व्हेस्टमेंट प्रोजेक्ट असतो. Solar, sorry, high investment but one time investment असते, त्यानंतर झिरो मेंटेनन्स असतो. असं इन्व् सोलरमध्ये या काही मेंटेनन्स काही निघत नाही, मेंटेनन्स काही नसतो. यामध्ये जर आपण जर एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट केली तर दोन ते तीन वर्षामध्ये रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट होते. नंतरची आपण जी पॅनलची वॉरंटी देतो ती ट्वेंटी फाय इयर्सची देतो. तर जवळपास तीन ते दोन ते तीन वर्षामध्ये जे जे इलेक्ट्रिसिटी बिल पे करायचे, त्याऐवजी जर आपण ते पैसे सोलारमध्ये गुंतवले तर जवळजवळ वीस ते बावीस वर्ष आपल्याला लाईट फ्रीमध्ये यूज करायला मिळते.
मी जलाराम पार्क सोसायटीचे चेअरमन या नात्यानं सर्वांना आवाहन करतो की प्रत्येक सोसायटीनं सोलर सिस्टीम बसवली पाहिजे. आजच्या माहितीनुसार वीज बिल खूप येतात, त्यामुळे एक एक लाख लाईट बिल वीज येते. सोलर पॅनल बसवल्यानं त्यामध्ये आपली खूप बचत होईल. त्यामुळे सोसायटीमुळे तो पैसा दुसरीकडे इन्व्हेस्ट केला जाईल, अशामुळे सोसायटीमध्ये प्रगती होईल, लोकांचा मेंटेनन्स वाढणार नाही महागाईच्या ह्यानं. त्यामुळे माझी सर्वांना अपील आहे की सर्वांनी सोलर प्रोजेक्ट बसवून घ्यावा. हा प्रोजेक्ट आम्हाला पंधरा लाखापर्यंत गेलेला आहे. पंधरा लाख आम्ही यू एक दोन वर्षात आम्ही ते क्लिअर करू. त्यामुळे हे आपल्याला लाईफ लॉंग हा प्रोजेक्टचा फायदा मिळणार आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी असे प्रोजेक्ट बसवून घ्यावे. धन्यवाद. श्री जलाराम पार्क सोसायटी, चऱ्होली खुर्द, आळंदी.